नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण साधी सोपी अशी फोडीच्या वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे ते आपण पाहूयात. 4 ते 5 वांगी घेतली आहेत, 1 चमचा काळं तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. फोडणीसाठी जिरे आणि मोहरी घेतली आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण वांग्याच्या फोडी करून घेऊयात. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता फोडणीसाठी मोहरी आणि जिरे घालत आहे. फोडणी देऊन झाली की त्यामध्ये वांग्याच्या फोडी घालणार आहोत. तेलामध्ये वांगे चांगली परतून घ्यायची आहेत. आता त्यामध्ये हळद घालायची आहे. हे चांगले एकदा हलवून घ्यायचं. तसेच त्यामध्ये आता मीठ आणि तिखटही घालून घेत आहे. वांगी शिजताना आपण इथे पाण्याचा वापर करणार नाही. हे चांगले मिक्स करून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे. वाफेवरतीच वांगी शिजवून घेणार आहोत. 2 ते 4 मिनिटांनी मध्ये मध्ये वांगे हलवत राहायचे. भाजी शिजत आलेली आहे. अजून 5 मिनिटे झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवून देऊयात. त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. ते चांगलं मिक्स करायचं. भाजी शिजून तयार झालेली आहे. अशी सोप्या पद्धतीची फोडीच्या वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.